हॅलो, हाय, मी संध्या. स्वागत आहे तुमचे माझ्या अशा ब्लॉगमध्ये, छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आता इथं बनवणार आखाड स्पेशल असं मी चिकन बनवणार आहे. तर आता आखाड चालू आहे, त्याच्यामुळं आखाड स्पेशल असं बनवणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही बोलसान एवढं एवढंसं चिकनचं तू चिकन बनवणार आहे का? तर आमच्या घरात खाणारे हे दोघंच आहे. तर चिकन आम्हाला जास्त काही आवडत नाही, त्याच्यामुळं अर्धं मी चिकन 65 बनवणार आहे आणि अर्धं फक्त चिकनचा रस्सा बनवणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं काढून ठेवलेलं आहे. तर इथं मी आता पहिलं तर मॅग्नेट करून ठेवते. आलं लसूण पेस्ट आणि लिंबू आणि मीठ हळद लावून ठेवणार. तर इथं मी आता कुकर ठेवलेला आहे, गॅस वगैरे ऑन केला. गॅस ऑन केल्यानंतर कुकर ठेवला. हा जो आहे कुकर तो माझा भाजीचा कुकर आहे. तर मी त्याच्यातच चिकन बनवते, कारण का त्याच्यामध्ये चिकन बनवलं ना तर पटकन होतं, कारण का जास्त बनवायचं नसतं, आमच्या दोघांपुरतंच बनवतो. त्याच्यामुळं मोठ्या भांड्यात वगैरे नाही बनत आणि गॅस पण आपला जास्त वेस्टेज जात नाही. तर इथं छान असं तेल टाकून घेतलं, जिरे वगैरे टाकून घेतली. जिरे टाकल्यानंतर छान कांदा वगैरे फ्राय केला, कांदा वगैरे टाकून घेतला, बारीक कांदा कापून घेतला आणि टमॅटो पण टाकलेला आहे, एक छोटासा टमॅटो टाकलेला आहे. तर कोणी कोणी चिकनमध्ये टमॅटो नाही टाकत, कोणी टाकतं. तर हा जो माझा मसाला बनवलेला असतो, जो फ्रीजमध्ये ठेवते मी सुका मसाला, तो मसाला मी टाकलेला आहे. तर छान असा तो मसाला टाकून घेतला, फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर थोडंसं पाणी केलं, कोमट पाणी करते मी, थंड पाणी नाही वापरत. तर कोमट पाण्याने काय होतं, आपल्या भाजीला छान अशी, कोणत्याही भाजीला छान अशी तर्री येते. त्याच्यानंतरला सगळे मसाले टाकले. सुहाना जो चिकन बटर मसाला असतो तो मी टाकते. त्याच्यानंतरला मग हळद वगैरे सगळं टाकून घेतलं. मग ते जे मॅग्नेट करायला ठेवलं होतं ते चिकन वगैरे मी टाकून घेतलं. त्याच्यानंतरला छान गरम जे पाणी बनवलं होतं ते टाकून घेतलं. तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला किती छान असं मसाल्याचं तेल सुटलेलं आहे. आता छान असं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं गरम. गरम पाण्याने कशी टेस्ट जात नाही आणि थंड पाण्याने थोडीफार तरी टेस्ट जाते. त्याच्यानंतरला थोडी टाकली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतरला गॅस झाकण लावून घेतलं. त्याच्यानंतरला पाहू शकता किती छान अशी तरी आली. एक साईडला मी भाकरी बनवून घेतल्या फटफट, कारण का एक कुकरला झाकण लावून दिलं होतं, त्याच्यामुळे तिकडं 3 शिटा होतपर्यंत आपल्या इकडं भाकरी तयार करायच्या होत्या. तर पीठ वगैरे मी पहिलं असं हे करून ठेवलं होतं थोडंसं आणि छान असं मग पटापट पोळपाटावरती भाकरी बनवून, कारण का परत ही चिकट झाली होती ना, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ चिकट असतं, त्याच्यामुळं मी पोळपाटावर बनवून घेतलं. पीठ पहिल्यांदा परातीत मळून घेतलं आणि चिकन म्हटलं तर तांदळाची भाकरी ही हवीच. तर पा तर आता इथं आपल्या भाकरी वगैरे झालेल्या आहेत. तर इथं मी आता पाणी वगैरे लावून घेते. अशा 2-3च भाकरी करायच्या होत्या मला, तांदळाच्या भाकऱ्या बनवलेल्या होत्या, कारण का चिकन होतं म्हटल्यावर ते तांदळाची भाकरीच खातो आम्ही, किंवा कधी कधी बाजरीची पण खातो, पण चिकनबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. तर इथं 3 भाकरी माझ्या फटाफट मी बनवून घेतल्या. त्याच्यानंतरला तुम्हाला तर मी दाखवते आपलं चिकन कसं झालेलं आहे. असा तांबडा रसा झणझणीत झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye.